राज्यपाल नियुक्त. पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मूठ सव्वा लाखाची चांगली. आपण पहिल्या दिवसापासून लाखांनी निवडून येणारी माणसं कुठं आता आपल्याला पण, मी आता पासष्ट वर्षाचा झालो, आपण पण तसंच समाधानी. आपल्याला काही सुका बिका आम्ही मोटारी आमच्या मो काय करायचं ते. एक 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 मिनिट ऐका, एक एक मिनिट, एक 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 मिनिट, मला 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 एकदा काय एक थांब, काय होतं जिथं पिकतं, एक मिनिट, जिथं एक जिथं पिकतं, ऐका ऐका ऐका, जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. ता तानाजीराव आहे, तानाजीराव एक मिनिट, एकदा एक एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे. एक मिनिट, आणि मग मग एक मिनिट, मग तुम्ही माझी एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्या माणसाच्या कारकिर्दीची तुलना करा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही सांगत कार्यकर्त्यांनो, नीट लक्षात घ्या. काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतोय. एक मिनिट, न न थांब रे एक मिनिट, न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत करोड रुपयाच्या. आता किती कोटीच्या योजनेची कामं चाललीत माहिती आहे? साडेसातशे कोटी बारामती शहर सोडून. कशाला म्हणतात साडेसातशे कोटी? त्याच्यामध्ये ही जे काही रस्ते तुम्ही पूर्वी बारामतीचे रस्ते बघितलेले, आता कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर काही रस्ते राहिलेत, मी दा मान्य करतो की काही राहिले, ते कसे करायचे काय करायचे ते बघू आपण. पण ह्या सगळ्या बाबतीत मेडिकल कॉलेज न मागता मेडिकल कॉलेज मिळतंय, हजार कोटीचं मेडिकल कॉलेज मिळतंय. तुम्ही सांगितलं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बारामती मेडिकल कॉलेज, आयुर्वेद आयुर्वेदिक कॉलेज, अशीच एक जागा कितीतरी जण मेडदवरून जात होते. काय होतं त्या जागेत? येड्या बाबळी होत्या, येड्या बाबळी होत्या. गृहनिर्माण संस्थेची जागा, माडाची माडाची जागा, त्यांना दुसरी पर्यायी जागा दिली. तिथं मेडतकर पण म्हणतात दादा हे राव कसं काय उभं राहायला कळतच नाही.
होतं काय, सहजच उभं राहतं. आता मधी केशवराव जगताप आले, म्हणले दादा मला माझे शिक्षण संस्थेतले रस्ते डांबरीकरण करून द्या. एक रुपया केशवरावचा न घेता सगळे रस्ते डांबरीकरण करून दिले. एक रुपया माळेगाव कारखान्याचा नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं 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 मध थांब रे एक मिनिट. त्याच्यामध्ये मधी माझ्या बारामती शहरातनं आपला जो स्टोरेज टँक आहे तिथपासून माझ्या जळोचीच्या पर्यंत लाईनिंग केलं. का तर मला ते लाईनिंग केल्यावर जरा सुशोभीकरण करायचं होतं, मला रस्ता रुंद पाहिजे होता, वरनं जाताना लोकांना चालायला यायला. ह्याच्या आधी तुम्ही विसरून जाता लवकर, ह्याच्या आधी बारामतीच्या कॅनलवरून चालत असताना काय अवस्था होती आणि आता बारामतीच्या दोन्ही बाजूने अजून सगळी कामं व्हायची, ती सगळी कामं झाल्यानंतर तुमचा तुम्हालाच प्रश्न पडेल की बाबा हे पण बारामतीत आहे का अजून कुठं आहे, अशा पद्धतीनं. परंतु त्याचबरोबर आपला अमराईचा भाग असेल, आपला इतर वेगवेगळ्या गरीब खंडोबानगर असेल, आपला कसबा असेल, ह्याही भागामध्ये गरीब वर्गाच्या करता चांगली घरं बांधण्याच्या बद्दलचं त्याला ई डब्ल्यू एस म्हणून म्हणतात, इकॉनॉमी विकर सेक्शन, ह्यांच्याकरता स्कीमा खूप चांगल्या चांगल्या आल्या. पंतप्रधानांनी यंदा तीन कोटी घरं बांधण्याचा कार्यक्रम देशाला दिला. आता लखपती दिदी हा कार्यक्रम देशाला दिलाय, त्याच्यातनं आपण पन्नास लाख लखपती दिदी करायचं ठरवलंय महाराष्ट्रात. त्याच्यातल्या जास्त आपल्या तालुक्यात कशा होतील, आपल्या जिल्ह्यात कशा होतील, हेही आपण बघितलं पाहिजे. भाषणं करून नुसतेही हे वाढत नाही, काय आर्थिक अर्थव्यवस्था वाढीला लागत नाही. मला खरं तुम्ही काही लोकांनी माझी जुनी भाजी मंडई, जुनी जुनी जिथं पूर्वीच्या सभा व्हायच्या त्या भाजी मंडईतलं काम मला करून दिलं नाही लवकर, नाहीतर आत्तापर्यंत ती बिल्डिंग झाली असती. आणि एवढं चारी बाजूला सुंदर रस्ते बिस्ते सगळं. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, ज्यांना आत्ता गाळे मिळालेले त्यांना कुणालाच वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना पर्याय व्यवस्था करणार म्हणजे करणार. पण होतं काही डेव्हलपमेंट केली की कुणीतरी हळूच इकडं जरा मोठं झालंय का, इकडं टाका गाडा, इकडं काहीतरी टपरी टाका, असंही नाही झालं पाहिजे ना. आज मी फार माझ्या मळतपासून मेडतपर्यंत नदी दोन्ही बाजूनी प्लम वॉल केली, त्याला प्लम वॉल म्हणतात. प्लम वॉल पुण्याच्या भागात, आता पुण्यामध्ये आपण करतोय, परंतु तो एक हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे, नदी नदी सुधार कार्यक्रम त्याच्यामध्ये. परंतु आपण असं केलं, मी इरिगेशन वगैरेंना माझ्याकडे डिपार्टमेंट होतं, त्यांना तज्ज्ञांना तिथं हे पाठ पाहायला सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की दादा कसबा आणि कचेरी इथला जो तुमचे ते नळे आहेत, तो पूल, तो सगळा जामच होतो, त्याच्यावर तिथंच पाणी अडतं.
फुट फुटब्रिज तेच सगळं घाण करते म्हणले तुमची. आणि लेंडी नाल्यातनं येणारं पाणी तेही पुढं बसत नाही. आणि मग ते बारामतीकरांनो ही कामं अशी नुसती झटपट होत नाही, त्याला खूप विचार करावा लागतो, सकाळपासून काम करावं लागतं. आता आम्ही सकाळी लवकर उठतो, काही आमच्यावर चेष्टा करतात, ठीक आहे करा, आमचं त्याच्याबद्दल म्हणणं काही नाही, जे आहे ते आहे, पण आम्ही कामाकरता करतो, समाजाच्या कामाकरता करतो. त्याच्यात वैयक्तिक माझा काय स्वार्थ आहे? माझं काय नदीच्या कडेला घर आहे का आणखीन काय आहे? त्याच्या संदर्भातला सुरू झालेला शादीखाना, बापा माझा दावा आहे की जिल्ह्यात असा शादीखाना कुठं नाही आहे. जिल्ह्यात मी कधी तिथं वेगळी भूमिका घेतली नाही, तरी देखील निवडणुकीच्या वेळेस काय झालं तुम्ही बघा. आत्ता काहींनी मला दिलं की बाबा काही जण बेताल वक्तव्य करतात, बेताल वक्तव्याचे आम्ही कधीच समर्थन केलं नाही. आम्ही तर त्यांच्यावर केसेस दाखल केले, शंभरच्या वर काहींच्यावर केसेस दाखल केले. त्याच्या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्षाच्या एका आमदारांनी वक्तव्य केल्यानंतर पण आम्ही त्याचा निषेधच केला. काय झालंय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार जसा दिलाय तसा विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे. मला जे मांडायचं ते मी इथं मांडावं, कुणाला पटलं नाही त्यांनी तिथं चौकात सभा घ्यावी, त्यांनी भाषण करावं. आपल्याकडे पूर्वी बघा, मी आता विसरलो तो काळ, परंतु एक ती कोंबड्याचा आवाज काढायचा कोण, आघोर आघोर यायचा, कोको आवाज काढायचा आणि त्याची खूप कोंबडा असायची. पण काही दिवस आपण ती करमणूक पण बघितलेली. त्याच्या संदर्भात अशा सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही आज पण आम्ही सांगतो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाहीये. माझ्या अर्थसंकल्पात ते लिहिलंय. मी अर्थसंकल्प तुम्ही किती जणांनी वाचलाय मला माहित नाही, त्याच्यात मी लिहिलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये ज्याच्यातनं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल, समाजा समाजामध्ये दुही निर्माण होईल, अंतर पडेल, गैरसमज निर्माण होतील, वितुष्ट येईल, अशा गोष्टी कुणीच नाही केल्या पाहिजे. कुठल्याही धर्माने सांगितलं नाही, कुठल्याही पंथाने सांगितलं नाही, कुठल्याही जातीने सांगितलं नाही. प्रत्येकाने एकमेकाचा आदरच केला पाहिजे, प्रत्येकाने एकमेकाच्या सणावारीमध्ये सहभागी झालं पाहिजे. ते आपण होतो, आपण ते कुठं नाकारत नाही.
दादा,
परत एक मिनिट तू थांब, त्याच्या माझंही तेच म्हणणं आहे.
फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे,
कुणीतरी अरे शासन करायला कायदा पाहिजे ना.
शाश्वत करा तुम्ही लोकांना, शाश्वत शाश्वत
अरे शाश्वत काय
की बाबा हे आम्ही ह्याच्या विरोधातच आहे.
आता काय स्टॅम्पवर लिहून देऊ?
हा, नाही नाही तेच सांग.
अरे प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे, पुन्हा पुन्हा तेच तुम्ही मला म्हणता शाश्वत करा शाश्वत करा. इतके दिवस आम्ही चौतीस वर्ष काम करत असताना कधी कुठल्या बारामतीतल्या ह्याच समाजावर अन्याय झाला एकाने उठून सांगावं.
की इथं बारामतीमध्ये अन्याय झाला. एवढा आम्ही एक परिवारासारखं एकमेकाला आधार त्या ठिकाणी दिला आणि पुढं इथे उर्दू शाळेच्या जागा नाही मिळाली, नाही तर पैसे येऊन पडलेले तिथं वक्फ बोर्डाची काही तिथे जमीन लागते, त्याकरता आपण सगळे प्रयत्न करतो. ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि जबाबदारी अनेक प्रकारची आपल्यावर वाढलेली आहे, त्यामुळं तेही सगळं आपल्याला पाहावं लागतं. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की हे सगळं करत असताना माझा कार्यकर्ता कसा सक्षम होईल याचा प्रयत्न मी पण केला पाहिजे आणि तुम्ही पण त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. गरज सरो आणि वैद्य मरो असं होता कामा नये. काही काही लोक बघतात, काही काही तर मला येऊन सांगतात, दादा हे काम करावं, नंतर मी पक्षाकरता चोवीस तास, आणि ते काम झाल्यावर दोन चार दिवस तोंड दाखवते, परत चोवीस तास दिसतच नाही. मी चौतीस वर्षात खूप उदाहरणं बघितली, पण कुठं बोलता काय करता, आधीच आपलं कडक बोलणार, रोखठोक बोलणार म्हणून आपली ओळख, कुठं काय करता त्या पद्धतीनं ह्या गोष्टी चालतात. मला एवढंच तुम्हाला सांगायचं, बारामती शहर असो, बारामती तालुका असो, विविध विकास कामांच्या योजनामध्ये कार्यकर्त्यांच्या फळीला त्या ठिकाणी कसं सामावून घेता येईल, विविध कार्यकर्त्यांना विविध क्षेत्राची जबाबदारी त्या ठिकाणी कशी देता येईल, ह्याचबद्दल सगळ्यांनी प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि ही शेवटी कुणाची एकट्याची मक्तेदारी नाही, ही सामूहिक जबाबदारी आहे. मी जरी असलो आज तुमचा लोकप्रतिनिधी, तरी काही महत्त्वाचे निर्णय असतात त्यावेळेस आम्ही पण चार दहा लोकांशी बोलून साधारण तुमचं मत काय, अंतिम निर्णय मी घेणार आहे, पण मत काय, वा सुनील भगत तुमचं मत काय, अविनाश गोखले तुमचं मत काय, असं आपण विचारतो. आणि जास्त मतं घेतली तर आपल्यालाही निर्णय घ्यायला, आज देखील मी सरकारमध्ये काम करतो, अर्थसंकल्प सादर करतो, तेव्हाही मी रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांशी पण बोलतो, माझ्याबरोबरच्यांशी पण बोलतो, त्यांचं काय, साधारण लोकांना काय हवंय हे करून आपण त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामुळं माझं आपल्याला सगळ्यांना सांगणं आहे की यामध्ये तुम्ही लाईटली घेऊ नका. आपण केलेला विकास मतदारांना सांगून त्या पुढील काळातही विकासाची प्रक्रिया अखंडपणे ठेवण्याच्या करता घड्याळांनी हे सगळं केलं. घड्याळाची स्थापना नव्याण्णवला झाली आणि मी त्याच्या आधी दोन निवडणुका पंजावर लढलो, एक्क्याण्णवची आणि पंच्याण्णवची, आणि नव्याण्णवपासून मात्र मी घड्याळाच्या चिन्हावर लढत आलो ते आजपर्यंत.
हे आपल्याला मतदारांना सांगावं लागेल, कारण आपण आपल्या टर्मपुरती कामं केलेली ही त्यांच्या मनावर बिंबवलीच पाहिजे. त्याच्यामध्ये शेवटी काय त्यांना काय जे करायचं तो त्यांचा अधिकार आहे, तो मतदार राजा आहे, त्याच्याबद्दल आपण काही त्यांना बळजबरी करू शकत नाही. शेवटी मला एकच विनंती करायची की ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं, महाराष्ट्राच्या आणि तुमच्या बारामतीकरांच्याही दृष्टिकोनातनं ही तुमच्या भवितव्याची निवडणूक आहे. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष आपल्याला प्रत्येकाला पुढील पाच वर्षाच्या काळामध्ये जे काही परिणाम होणार आहे त्या परिणामांची ही निवडणूक आहे. सत्तेत आपण असू तर अर्थकारणाला त्याच्यातनं गती मिळणार आहे. आज मी या गोष्टी करतो, मला कितीतरी लोक सांगतात की दादा इकडं पूर्वी रेट चाललेला होता चार हजार रुपये आणि नंतर ही डेव्हलपमेंट झाल्यावर रेट झाला पाच हजार रुपये. आपला क्रीडा संकुल आहे, क्रीडा संकुलच्या पलीकडे देसाई इस्टेटमध्ये पूर्वी रेट काय होते बघा, आणि आता तिथला रस्ता बिस्ता ते सगळं झालं. तिथं पण आपण स्टॉल काढलेले, ते स्टॉल पण आम्ही बरोबर सत्तर ऐंशी स्टॉल बारामतीत काढलेत, ते आपण महिना भाड्याने देणार आहे आणि त्याच्यातनं जे पैसे येणार आहेत त्याच्यातनं त्याचा मेंटेनन्स करणार आहे. सरकार सारखं पैसे आपल्याला देणार नाही. एकदा सरकारकडनं पैसे आणून त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याकरता दिल्या, त्या पूर्ण करून तुमच्या हातात देणार. ते घड्याळ वगैरे मोठं बारा टोल बारा वाजता बारा टोल पडतात किंवा मुलांना वगैरे खेळायला. आता सार्वजनिक बाब असती तर तिथं मेंटेनन्स येतोच ना, कुठंतरी झाड तुटतं, कुठंतरी काहीतरी पडतं, त्याचा मेंटेनन्स करावा लागतो. त्या पद्धतीनं आपल्याला पुढं जावं लागणार आहे. किंवा फॉरेस्टमध्ये पण केलेल्या गोष्टी ह्या अजून बऱ्याच जणांना माहिती नाही. मी मागं सांगितलं होतं काहींनी जाऊन जरा फॉरेस्टमध्ये बघा, ते बोटिंग सुरू नाही झालं का अजून? झालं. बरं, हे सगळं करत असताना साहसी खेळ पण करायचे, परंतु त्या जीवाची पण काळजी घ्यावी लागते. आता काही काही ठिकाणी चालायला बिलायला असा झुला टाईप केलेला आहे, ते बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल. झाडं आपण लावतोय, या सगळ्या गोष्टी करतोय आणि त्या संदर्भामध्ये कुठेही आपण कमी पडायचं नाही, अशा प्रकारची भूमिका ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. त्यामुळं कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून मोठ्या मनाने सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे आणि वेळ दिला पाहिजे. नाहीतर आता मध्ये राजीनामे घेतले, मग संभाजी होळकर, मग जय पाटील किंवा बाकीचे वेगवेगळे सहकारी, मग आता आपलं राजीनामा घेतलं मग आपलं काही काम नाही, असं नाही.
तुम्ही पण त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. तिथं पद असेल तरच मी लक्ष देणार आणि उद्या पद नसेल तर मी लक्ष देणार नाही, असं करून कसं चालेल? काही ठिकाणी चुकत असेल तर या सुरेश पालवेला सांगा, त्यानं नाही ऐकलं तर मग मला सांगा, मग मी बघतो काय करायचं ते. कारण त्यांना महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं निरीक्षक म्हणून पाठवलेलं आहे, त्याच्यावर तोही माणूस आहे, तोही कदाचित एक दोन ठिकाणी भाषणं चुकली ती माझ्या कानावर आली, मी ताबडतोब त्यांना म्हणलं ही दुरुस्त झालं पाहिजे. बारामतीकरांना त्यांचा मान सन्मान हा दिलाच पाहिजे. त्या गावचा सरपंच असेल, त्या गावातले वडीलधारी लोक असतील, त्या गावातले काही प्रमुख लोक असतील ज्यांचा राजकारणाशी संबंधित नाही, परंतु एक त्या गावातली जबाबदार व्यक्ती म्हणून आपण आदराने त्यांच्याकडे बघतो, अशांना पण त्या ठिकाणी भेटलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे. लोकांचं म्हणणं काय की बाबा तुम्ही आमच्याशी डायलॉग ठेवा. आता मी डायलॉग ठेवायला इथं सकाळी कुणी जाहीर केलं इथं जनता दरबार, हे एक गर्दी की नको नको झालं, अजून जेवण नाही काही नाही. आणि मग फोन करतात, दादा आजारी होय, आता जेवणच टायमाला नाही मिळालं, आजारी पडेल नाही तर काय करू. आणि तरी आता जातानाही गाडीत काहीतरी कागद देतील अशी एवढं सांगितलं ना, आता पुढचा निधी निवडणूक झाल्यावर मिळणार आहे. काय नाही, ह्या कारणाने ऐकणार तिथनं सोडणार, दादा ही आपल्याला बहुउद्देशीय सभागृह बांधून द्या. एवढं म्हणजे खोटं नाही सांगत की इतकी कामं महाराष्ट्रात ह्या पाच वर्षात कुठं झाली नसतील एवढी कामं. तरी तरी एक वर्ष, सव्वा वर्ष, दीड वर्ष करोनात गेलं. करोनात जर गेलं नसतं तर अजून त्याच्यामध्ये हा एक वर्ष सत्तेत पण नव्हतं आणि एक वर्ष करोनात गेलं. हा त्याच्यामध्ये मला आपल्याला तुम्ही जे निवेदन दिलेलं मी ह्याच्या जातीनं लक्ष घालतो. मी स्वतः ऐका ना, मी पोलिसांना सगळ्यांना टाईट केलं, रश्मी शुक्ला वगैरे सगळ्यांना सांगितलं.
काय झालं माहिती आहे? मुस्लिम समाज आहे ना आश्वासित होईल की बाबा आपण काय करत नाही राहणार.
अरे मी सांगितलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी आश्वासित करतो मी.
बोलतोय की बाबा दादा तुम्ही आमचे पालनहार आहात, तुम्हीच आमचे सगळे.
अरे आहे बाबा, मी सांगत होतो सगळ्यांना.
हा तेच की फक्त एवढंच की तुम्ही आश्वासित करा की काय होणार नाही, आम्ही काळजी घेऊ. ते समाजात एक भावना आहे, त्या भावना.
दुसरी गोष्ट, काही वेगळ्या अफवा बिफवा उठल्या की लगेच त्याच्यावर विश्वास ठेवत नका जाऊ. आपण म्हणजे मी तरी ही निवडणुकीची यंत्रणा, मी महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जबाबदारी माझ्यावर आहे, त्याच्यामुळं मला तर राज्यात फिरावंच लागणार आहे, तो काही प्रश्न नाही आहे. आणि त्या संदर्भात हा हो का मला त्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती करता बदल्या एकतीस तारखेपर्यंत होत्या, एकतीस ऑगस्ट संपलेला, आता बदल्या होणं अशक्य आहे, मी मगाशी सांगितलं.